श्री ज्ञानेश्वरी अध्याय अकरावा, विश्वरूप दर्शन योग. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. मग म्हणतसे देवा, तू सूत्री विश्व लागवा, जगाला मा आगवा पूर्वस्थिती पुढती. तेव्हा मग अर्जुन म्हणू लागला, देवा, विश्वरूपी माया खेळाचा तू सूत्रधार आहेस. पुन्हा हे जग पूर्वस्थितीत आले ना. परी पडिलिया दुःख सागरी, तू काढीशी का जया परी, ते कीर्ती तुझी श्रीहरी आठवीत असे. परंतु दुःखसागरात पडलेल्या आपल्या भक्तांना तू बाहेर काढतोस, अशी जी तुझी कीर्ती आहे त्या कीर्तीची माझ्या अंतःकरणात आठवण होत आहे. कीर्ती आठविता वेळोवेळा, भोगीतसे महासुखाचा सोहळा, तेथ हर्षामृत कल्लोळा वरी लोळत आहे. ती कीर्ती पुन्हा पुन्हा आठवताना मी चित्तात अत्यंत सुखाचा सोहळाही भोगत आहे आणि तेथे त्या सुखातील हर्षरूपी अमृताच्या लाटावर मी लोळत आहे. देवा जियालेपणे जग, धरी तुझ्या ठाई अनुराग, आणि दुष्टातया भंग अधिकाधिक. देवा, तू जीवदान दिल्यामुळे हे जग तुझ्या ठिकाणी प्रेम करीत आहे आणि दुष्टांचा अधिकाधिक मनोभंग होत आहे. पै त्रिभुवनीच्या राक्षसा, महाभय तू ऋषिकेशा, म्हणून पळता ती दाही दिशा पहिलीकडे. कारण त्रैलोक्याच्या सर्व राक्षसांना भगवंता तू महाभयरूप वाटतोस, म्हणून ते दाही दिशांना पलीकडे पळून जात आहेत. येत सुरनर सिद्ध किन्नर, किंबहुना चराचर, ते तुझ देखोनी हर्ष निर्भर नमस्कारित असती. बाकीचे देव, मनुष्य, सिद्ध, किन्नर किंबहुना सर्व प्राणी तुला पाहून अत्यंत आनंदित होत होत आहेत, तुला नमस्कार करीत आहेत. श्लोक. कस्माच्च तेन न मेरन् महात्मन गरीयसे ब्रह्मणोऽप्यादिकर्त्रे, अनंत देवेश जगन्निवास त्वमक्षरं सदसत्तत्परं यत ज्ञानोबा तुकाराम. एतगा कवना कारणा राक्षस हे नारायणा, न लगतीची चरणा पळते झाले. हे नारायणा, येथे हे राक्षस कोणत्या कारणाने तुझ्या चरणाला नमस्कार न करताच पळून जात आहेत? आणि हे काय तुते पुसावे, हे तुले आम्हाशीही जाणवे, तरी सूर्योदयी राहावे कैसे नितमे. आणि हे तुला कशाला विचारायला पाहिजे? एवढे आम्हालाही कळले कळते की सूर्योदय झाल्यावर अंधाराने कसे राहायचे. जी तू स्वप्रकाशाचा आगरू, आणि झाला आम्हाशी गोचरू, म्हणून या निशाचरा केरू फिटला सहजे. देवा, तूच स्वयंप्रकाशाचे अमर्याद कोठार आहेस आणि तोच तू आम्हाला प्रत्यक्ष दृष्टीस पडला आहेस, म्हणून संपूर्ण राक्षसरूपी केर सहजच नाहीसा झाला.
हे एतुले दिवस आम्हा काही नेनवेची श्रीरामा, आता देखतसो महिमा गंभीर तुझा. इतके दिवस हे भगवंता आम्ही हे काहीच जाणत नव्हतो, आता तुझा अगाध महिमा आम्हाला कळून आला आहे. जेथुनी नाना सृष्टीची आवडी पसरती भूतग्रामाची आवेली, तया महद ब्रह्मा ते व्याली दैविकी इच्छा. जेथून अनंत सृष्टीच्या रांगा व चतुर्विध प्राण्यांच्या वेली पसरतात, त्या अव्यक्त मायेला तुझ देवाच्या इच्छेने जन्म दिला. देवो निस्सीम तत्व सदोदितू, देवो निस्सीम गुण अनंतू, देवो निस्सीम साम्य सततू नरेंद्र देवांचा. सदा सर्वदा असणारी अमर्याद सत्ता देवा तूच आहेस. अनंत व अमर्याद गुणस्वरूप तूच आहेस. नित्य व अमर्याद अशी समब्रह्मस्थिती तूच आहेस. तू देवांचाही देव आहेस. जी तू त्रिजगती ओलावा, अक्षर तू सदाशिवा, तूची सदसत देवा तयाही अतीत ते तू. तू त्रैलोक्याचा जिव्हाळा असून हे सदाशिवा तू अविनाही अविनाशी आहेस. कार्यकारणरूप जगत तूच झाला असून त्या वेगळे जे आहे तेही तूच आहेस. श्लोक. त्वमादिदेवा पुरुषा पुराण त्वमस्य विश्वस्य परम निधानम वेत्तासि वेद्यं च परम च धाम त्वया ततं विश्वमनंतरूप. ज्ञानोबा तुकाराम. तू प्रकृती पुरुषाच्या आदी, जी महत्त्वा तुची अवधी, स्वये तू अनादी पुरातनू. देवा, तू या प्रकृती पुरुषाचाही आदी म्हणजे कारण आहेस. जी भगवंता महत्त्वाचे शेवटही तूच आहेस. स्वतः तू अनादी पुरातन आहेस. तू सकळ विश्व जीवन, जीवाशी तुची निदान, भूत भविष्याचे ज्ञान तुझ्याची हाती. तू सर्व विश्वाचे जीवन असून सर्व जीवांचे अधिष्ठान तूच आहेस आणि भूत भविष्य ज्ञान तुझ्या स्वाधीन आहे. जी श्रुतीची आलोचना, स्वरूप सुख तुची अभिन्ना, त्रिभुवनाची आयतना आयतन तू. तू वेदाचे डोळे आहेस. आत्मस्वरूपाशी तू अभिन्न आहेस आणि म्हणून आत्मस्वरूपाचे सुखही तूच आहेस. तूच संपूर्ण त्रिभुवनाला आधार असणाऱ्या विश्वरूपालाही आधार आहेस. म्हणून जी परम तुते म्हणिजे महाधाम, कल्पांती महद्ब्रह्म तुझ माझी रिगे. म्हणून भगवंता तुला सर्वश्रेष्ठ म्हणतात व सर्वांचे अंतिम वसतिस्थान तुलाच म्हणतात. कल्पाचे शेवटी ही माया तुझ्या ठिकाणीच लीन होते. किंबहुना तुवा देवे विश्व विस्तारिले आहे आगवे, तरी अनंत रूपा वानावे कवने तुते. किंबहुना तूच संपूर्ण जगत स्वरूपाने प्रगट झाला आहेस, तेव्हा हे विश्वरूपा तुझे वर्णन करण्यास कोण समर्थ आहे. श्लोक. वायुर्यमोऽग्नि वरुणा शशांका प्रजापतिस्त्वं प्रपितामहश्च नमो नमस्तेस्तु सहस्रकृत्वा कृत्वा पुनश्च भूयोपि नमो नमस्ते. नमा पुरस्तादत पृष्ठतस्ते नमोस्तु ते सर्वत एव सर्व. अनंतवीर्यामित विक्रमस्त्वं सर्वं समाप्नोषि ततोषि सर्वा. ज्ञानोबा तुकाराम. जी काय एक तू नवशी कवने ठाई नसशी, हे असो जैसा हाशी तैसिया नमो. देवा, तू काय एक नाहीस व कोण्या ठिकाणी नाहीस, हे असो जसा तू आहेस तसाच तुला नमस्कार असो. वायू तू अनंता, यम तू नियमिता, प्राणी गणी वसता अग्नी तो तू. अनंता, तूच वायू असून प्राण्यांना कर्माप्रमाणे शासन करणारा यम तूच आहेस. सर्व प्राणीमात्रांच्या जठरात राहणारा अग्नी तूच आहेस. वरुण तू सोम, स्रष्टा तू ब्रह्म, पितामहाचाही परम आदिजनक तू. वरुण, सोम, सृष्टी उत्पन्न करणारा ब्रह्मदेव व ब्रह्मदेवाचाही उत्पन्न करता असा परमकारण तूच आहेस. आणि काही जे जे काही रूपाती अथवा नाही, तया नमो तुझ तैसयाही जगन्नाथा. आणि काही रूप आहे किंवा रूप नाही, जे जे काही आहे ते तूच आहेस. देवा, तशा तुला नमस्कार असो. ऐसे सानुरागे चित्ते नमन केले पंडुसुते, मग पुढती म्हणे नमस्ते नमस्ते प्रभो. अशा रीतीने प्रेमयुक्त चित्ताने भगवंताला अर्जुनाने नमन केले आणि पुन्हा भगवंता तुला नमस्कार असो, तुला नमस्कार असो असे तो म्हणू लागला. पाठी तिये साध्यंते न्याहाळी श्रीमूर्ती ते, आणि पुढती म्हणे नमस्ते नमस्ते प्रभो. नंतर त्या संपूर्ण विश्वरूपाकडे पाहून पुन्हा भगवंता तुला नमस्कार असो, तुला नमस्कार असो असेच म्हणू लागला. पाहता पाहता प्रांते समाधान पावे चित्ते, आणि पुढती म्हणे नमस्ते नमस्ते प्रभो. एका एका अवयवाकडे पाहत पाहत मनात परमसंतोष मानून पुन्हा भगवंता तुला नमस्कार असो, तुला नमस्कार असो असे म्हणू लागला. ये चराचरी जी भूते सर्वत्र देखे तया ते, आणि पुढती म्हणे नमस्ते नमस्ते प्रभो. ही स्थावर जंगम जी भूते आहेत ती सर्वत्र पाहू लागला व पुन्हा पुन्हा भगवंता तुला नमस्कार असो, तुला नमस्कार असो असेच म्हणू लागला. ऐसी रूपे तिये अद्भुते आश्चर्ये स्फुरती अनंते, तव तव नमस्ते नमस्तेची म्हणे. भगवंताची अद्भुत आश्चर्याने युक्त अशी असंख्य रूपे जो जो पाहू लागला तो तो तुला नमस्कार असो, तुला नमस्कार असो असेच म्हणू लागला. आणि स्तुतीही नाटवे आणि निवांतोही न बैसवे, नेने कैसा प्रेम भावे गाजोची लागे. आणखी काय स्तुती करावी हे त्याला आठवत नव्हते आणि मौनही धरून राहावे ना. प्रेमभावाने तो कसा नमस्ते नमस्ते असा घोष करू लागला हे मला समजत नाही.
किंबहुना या परी नमन केले सहस्त्रवरी, की पुढती म्हणे श्रीहरी तुझ सन्मुखा नमो. किंबहुना याप्रमाणे हजारो वेळा त्याने नमन केले व पुन्हा हे श्रीहरी, माझ्या समोर असणाऱ्या तुला नमस्कार असो असे म्हणू लागला. देवाशी पाठी पोटाती की नाही, येणे उपयोगू आम्हा काही, तरी तुझ पाठी मोरे आई नमो स्वामी. देवाला पाठ व पोट आहे किंवा नाही या विचाराचा आम्हाला काय उपयोग, तरी पाठीमागे असणाऱ्या तुला भगवंता नमस्कार असो. उभा माझी पाठीशी, म्हणून पाठी मोरे म्हणावे तुम्हाशी, सन्मुख विमुख जगेशी न घडे तुझ. माझ्या पाठीशी उभा आहेस म्हणून तुला पाठमोरे म्हणायचे. एरवी तू जगाच्या सन्मुख किंवा विन्मुख होऊ शकत नाहीस. आता वेगळालिया वयवा, नेने रूप करू देवा, म्हणून नमो तुझ सर्वा सर्वात्मका. आता तुझ्या वेगवेगळ्या अवयवांचे मी वर्णन करू शकत नाही, म्हणून सर्व रूप व सर्वात्मक असलेल्या तुला नमस्कार असो. जी अनंत बळ संभ्रमा, तुझ नमो अमित विक्रमा, सकळ काळी समा सर्व रूपा. अगाध सामर्थ्य संपन्न व अगाध पराक्रम असणाऱ्या, सर्व काळी सर्व देशात एकरूप एकसारखा असणाऱ्या तुला भगवंता नमस्कार असो. आगविया आकाशी जैसे, अवकाशची होऊन आकाश असे, तू सर्वपणे तैसे पातलाशी सर्व. ज्याप्रमाणे सर्व आकाशात पोकळीच आकाशरूप होऊन आहे, त्याप्रमाणे सर्व नामरूपाने तू सर्व झाला आहेस. किंबहुना केवळ सर्व हे तुची निखिळ, परी क्षीरार्णवी कल्लोळ पयाचे जैसे. पण क्षीर समुद्रावर जसे दुधाचे तरंग उठावेत त्याप्रमाणे हे सर्व तूच केवळ नटला आहेस. म्हणून या देवा तू वेगळा नवशी सर्वा, हे आले मज सद्भावा आता तुची सर्व. म्हणून देवा या सर्व नामरूपाहून तू वेगळा नाहीस, आता सर्व तूच आहेस, हे माझ्या पूर्ण प्रत्ययाला आले. श्लोक. सखेति मत्वा प्रसभं यदुक्तं, हे कृष्ण हे यादव हे सखेति, अजानता महिमानं तवेदं मया प्रमादात प्रणयेन वापी. ज्ञानोबा तुकाराम. परी ऐसिया तु ते स्वामी, कैच नेनोजी आम्ही, म्हणून सोयरे संबंध धर्मी राहटलो तुझशी. पण महाराज, सर्व नामरूपाने नटला आहेस असे आम्ही पूर्वी कधी जाणत नव्हतो, म्हणूनच तुझ्याशी सोयरेपणाच्या नात्याने वागलो. आहा थोर वाऊर झाले, अमृते सम्मार्जन म्या केले, वारिके घेऊनी दिदले कामधेनु ते. हाय हाय, माझे फार अनुचित वर्तन झाले. मी अमृताने सडा सम्मार्जन केले, कामधेनूला देऊन तिच्याबद्दल मी शिंगरू घेतले. परिसाचा खडवाची जोडला, की फोडोनी आम्ही गाडोरा घातला, कल्पतरू तोडोनी केला कूपशेता.
प्रत्यक्ष परिसाचा खडक प्राप्त झाला असताना आम्ही तो फोडून घराच्या पायऱ्यात घातला आणि कल्पतरूच्या ढाळ्या तोडून शेताला कुंपण केले. चिंतामणीची खाणी लागली, तेने करे ओढाळे ओलांडिली, तैसी तुझी जवळीक धाडिली सांगातीपणे. चिंतामणीची खाण लागली असता ओळखता न आल्यामुळे तिची उपेक्षा केली जावी, त्याप्रमाणे तुमच्याशी अति सलगीने वागून तुमची प्राप्ती व्यर्थ दवडली. हे आजीचे चिपाहे पारोकडे, कवन झुंज हे केवडे, येत परब्रह्म तू उघडे सारथी केलाशी. प्रत्यक्ष आजचीच गोष्ट पहा, हे युद्ध काय आहे आणि कितीशे आहे, पण तू स्पष्ट परब्रह्म असूनही तुला मी आपला सारथी केला. यया कौरवांची या घरा, शिष्टाई धाडिलाशी दातारा, ऐसा वाणिजेसाठी जागेश्वरा विकलाशी आम्ही. आणि जगन्नाथा, या कौरवांच्या घरी तडजोड करण्याकरता आम्ही तुला पाठवले, याप्रमाणे आम्ही आपले क्षुल्लक व्यवहार देखील तुझ्याकडून करून घेतले. तू योगियांचे समाधी सुख, कैसा जाणे चिनामी मूर्ख, उपरो तुझी सन्मुख तुझशी करू. योगी लोक तुझ्याच ठिकाणी समाधी लावून सुख भोगतात, पण मी मूर्ख हे कसे म्हणून जाणत नव्हतो आणि तुझ्या तोंडावर तुझी थट्टा करीत असे. श्लोक. यच्चावहा सार्थम सत्कृतोषी विहार शय्यासन भोजनेषु एकोत व्याप्यच्युत तत्समक्षम तच्छामये त्वामहं प्रमेयं ज्ञानोबा तुकाराम. तू या विश्वाची अनादी आदी, बैससी जिये सभासदी, तेथे सोयरिकीच्या संबंधी रळी बोलो. तू या विश्वाचे अनादी कारण असताना तू ज्या सभासदामध्ये बसत होतास त्या सभासदांच्या समोर सोयरिकीच्याच नात्याने तुझ्याशी चेष्टा करीत होतो. विपाये राऊळा येवो, तरी तुझे अंगे मानू पावो, न मानिशी तरी जावो रुसोनी सलगी. कदाचित तुमच्या राजमंदिरात मी आलो तर तुमच्याकडून सत्कार करून घेत असे. जर मनाने तसे वागविले नाही तर अत्यंत सलगीमुळे मी तुमच्यावर रुसूनही जात होतो. पाया लागोनी बुझावनी, तुझ्या ठाई शारंगपाणी, पाहिजे ऐसी करणी बहु केली आम्ही. हे शारंगपाणी भगवंता, खरोखर तुझ्या पाया पडून व क्षमेकरता तुझी याचना करून तुझे सांत्वन केले पाहिजे, अशा प्रकारची वागणूक माझ्याकडून फार झाली. सजनपणाची वाटा, तुझ पुढे बैसे उपराटा, हा पाडू काय वैकुंठा परी चुकलो आम्ही. सोयरेपणाच्या नात्याने तुझ्याकडे पाठ करून बसत असे. भगवंता, हे योग्य होते काय, पण आम्ही चुकलो. देवेशी कोलकाठी धरू, आखाडा झोंबी लोंबी करू, सारी खेळता विष करू निकरे भांडो. देवा, तुमच्यासमोर तुमच्याबरोबर दांडपट्टा खेळलो, आखाड्यात तुमच्याशी झोंबाझोंबी केली, सोंगट्या खेळताना खोटे दान देत असू आणि हातघाईवर येऊन तुमच्याशी भांडतही असू. चांगते उराउरी मागो, देवाशी की बुद्धी सांगो, तेवीची म्हणो काय लागो तुझे आम्ही. जो चांगली वस्तू असेल ती बळजबरीने मागत असू, सर्वज्ञ अशा तुला शहाणपण सांगत असू, त्याचप्रमाणे केव्हा आम्ही तुझे काय लागतो असेही म्हणत असू. ऐसा अपराधुआ आहे, जो त्रिभुवनी न समाये, जी नेनताची की पाये शिवतले तुझे. असे हे त्रैलोक्यात मावणार नाही इतके अपराध माझ्याकडून झाले आहेत, पण देवा हे सर्व अज्ञानामुळे घडले आहेत, हे तुझ्या पायांना स्पर्श करून सांगतो. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ.